तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत लोकप्रिय मालिका lagnanantar hoilch prem. तर या मालिकेचा एक जबरदस्त प्रोमो आपल्या समोर आला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर lagnanantar hoilch prem छोट्या पडद्यावरील मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनात जिंकतीये. या मालिकेने फार कमी कालावधीत प्रेक्षकांना आपलंसं केलंय. मालिकेत येणाऱ्या वेगवेगळ्या ट्विस्टमुळे प्रेक्षकही मालिकेत गुंतले आहेत. तर मालिकेतील दोन्ही जोड्या म्हणजेच पार्थ आणि काव्या व जीवा आणि नंदिनी प्रेक्षकांच्या लाडक्या आहेत. तर या चारींचंही मनाविरुद्ध झालेलं लग्न आणि आता लग्नानंतरचं आयुष्य आहे. आता मालिकेत आणखी एका नवा ट्रॅक सुरू होतोय. या ट्रॅकमुळे नंदिनी आणि जीवा यांच्यात मैत्री होणार का असा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. तर या मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये आपण बघतो की आपल्या प्रेमासोबत लग्न न झाल्याने काव्या आधीपासूनच संतापलेली असते. तिचं आणि जीवाचं एकमेकांवर खूप प्रेम असतं, पण दोघांचंही लग्न होत नाही. या उलट काव्या जीवाची वहिनी होते, त्यामध्ये ती प्रत्येक ठिकाणी जीवाला टोमणीही मारताना दिसतीये. आपल्या प्रेमाला मिळवायला हिंमत लागते, ते सांगायलाही हिंमत लागते असं म्हणत ती सगळ्यांना ऐकवतीये. तर तुझं आणि नंदिनीताईचं खूप छान चाललंय असं काव्य जीवाला म्हणते. तर यामुळे जीवा खूप दुखावला जातो, त्यामुळे तो दारू प्यायला जातो. जीवा जेव्हा घराबाहेर पडतो त्यावेळी नंदिनी त्याला हाक मारते आणि विचारते कुठे चाललात. यावर जीवा तिला काही सांगत नाही. नंतर आपण पाहतो की रात्र होते पण जीवा घरी येत नाही. इकडे नंदिनीला मात्र काळजी लागते. दुसरीकडे आपण पाहतो की जीवा रस्त्यावर दारू पितो आणि धिंगाणा घालतो. त्याला व्यवस्थित उभंही राहता येत नाही, तो इतकी दारू पितो. तितक्याच रस्त्यावर पोलीस येतात आणि मग त्याला पकडतात. दुसरीकडे आपण पाहतो की नंदिनी जीवाला खूप फोन करते आणि मग तोच फोन पोलीस घेतात. पोलीस नंदिनीचा फोन उचलतात आणि बोलतात. पोलीस म्हणतात नंदिनीला कोण बोलताय? यावर नंदिनी म्हणते मी जीवा देशमुखची बायको आहे, तुम्ही कोण? यावर पोलीस घडलेला प्रकार सगळा सांगतात. हे ऐकून नंदिनीला खूप त्रास होतो. नंतर पोलीस म्हणतात आम्ही यांना अटक करतोय, हे दारू पिऊन गाडी चालवतायत आणि रस्त्यावर धिंगाणा करताय. यावर नंदिनी म्हणते प्लीज तुम्ही काही करू नका, मी लगेच तिथे आले. आणि मग नंदिनी जीवाजवळ जाते आणि पोलिसांची माफी मागते. नंदिनी म्हणते प्लीज साहेब यांना यावेळेस माफ करा, नंतर असं होणार नाही. नंदिनीचं हे बोलणं ऐकून पोलीस लोक त्याला माफ करतात. पुढे आपण पाहतो की नंदिनी जीवाला घरी घेऊन येते आणि मग नंतर जेव्हा जीवाला शुद्ध येते तेव्हा तो नंदिनीची माफी मागतो. त्यावर मग नंदिनी म्हणते तुम्ही काही चुकीचं केलात का असं विचारते. त्यावर मग जीवा खजील होतो आणि मग नंतर नंदिनी त्याला सांगते की जेव्हा तुमचं काही चुकलंय असं तुम्हाला वाटेल तेव्हा मला सॉरी म्हणा मनापासून. तर हा प्रोमो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर नंदिनीने पुन्हा एकदा बायकोचं कर्तव्य पार पाडलं. हे पाहून तुम्हाला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.